आज या ठिकाणी कारखान्याच्या अनेक विषयांवरती कारखान्याची जे काही समस्या आहे ते मांडण्यासाठी देशमुख साहेब असतील बाकीचे इतर सहकारी असतील यांनी भूमिका यांना मांडायची आहे मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही कारखान्याच्या भ्रष्टाचारावरती मांडणी केली होती व्यवस्थित आणि त्यानंतर कारखान्यांनी एक चौकशी समिती नेमलेली पण होती पण त्या चौकशी समितीमध्ये पुढे काय झालं हे काय आज अद्यापपर्यंत आम्हालाही समजलेलं नाही आहे काही संचालक मंडळाने आम्हाला काही आश्वासन असे दिले होते की आपल्याला शेतकऱ्यांची देणी आहेत कामगारांची देणी आहेत हे सर्व या ठिकाणी आता तुम्ही थांबलं पाहिजे काही गोष्टी आम्ही तिथं चौकशी चौकशी करू आणि त्यांनी अक्षरशः आम्हाला ते गाजर दाखवल्यासारखंच दिसतं आहे सगळ्या गोष्टी कारखान्यामध्ये दे देखील आता ठीक आहे आता एक कारखान्याच्या जमिनीच्या संदर्भात मोजणीचा रिकव्हरीसाठी मोजणीची एक त्यांनी ती हे के केलेलं आहे ती मोजणी आता सरकारी मोजणी लागलेली आहे कारखान्याची ते होईलच परंतु ह्या दिवाळीमध्ये शेळके असतील ते पुंडे असतील जोपर्यंत कारखान्याची कोणत्याही प्रकारची शहाण्याची चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचं एक रुपयाचं पेमेंट अदा करण्यात येऊ नये अशी भूमिका आम्ही चौकशी समितीमध्ये घेतलेली होती तरी पण त्यांना त्यांना यावर्षी दिवाळी त्यांची गोड जावी म्हणून त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये देण्यात आले हे बाकी निंदनीय गोष्ट आहे ती हे काही आम्हाला मान्य नाही ह्या गोष्टी आम्ही वेळोवेळी संचालक मंडळाला ज्या काही गोष्टी चुकीच्या होत असतील त्या मांडत आलेलो आहे पण आम्ही बघू आम्ही करू आम्ही व्यवस्थित करतो आज देखील कारखान्याची परिस्थिती फार अडचणीची आहे मी कारखान्याच्या बाजूलाच राहतो मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत पण आता यावरती सविस्तर गोष्टी सर्व देशमुख साहेब मांडतील अगस्ती कारखान्याच्या कारभारावर चर्चा आणि विषय आज मानण्याचा ठरवलेलं आहे आणि मीडियापुढे मी फार काही जात नाही आणि प्रथमतच कारखाना या विषयावर ही आज ह्या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे आणि ह्या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बंधू बीजे देशमुख संदीप सेटे आपले सं, सं, संदीप शंकर प्रल्हाद देशमुख आणि याच्यापूर्वी बीजे देशमुख प्रशासक म्हणून अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीने कारभार केलेला आहे आणि म्हणून त्याच्यातलं पूर्ण वर्म आणि सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहे प्रशासनाचे म्हणून वेळोवेळी शेतकऱ्यांना जागृत करण्याचं जा काम सभासदांना जागृत करण्याचं जा काम कारखान्याच्या विलेक्शनच्या आधीपासून त्यांनी ह्या सर्व सभासदांना आहे पण कारखान्याचे विलेक्शन लागलं दोन पॅनल पडले एक पॅनल पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली पडला दुसरा पॅनल आमदार लामटेंच्या नेतृत्वाखाली पडला गायकर आणि लामटे यांच्या नेतृत्वाखाली पॅनल पडले ठीक आहे सभासदांनी कौल दिला कारखाना चालला पण आता असं समजतंय पट पाठीमाग मीडियानेच ते उचललेलं होतं संदीप शेनकरनी तो विषय काढलेला होता का काही कर्मचाऱ्यांनी कारखान्यामध्ये भ्रष्टाचार केला हा विषय निघालेला होता आता त्यांनी सांगितलं चौकशी समिती नेमली होती त्याच्यावर बी काही विषय झालेला नाही ती चौकशी समितीने काही अहवाल दिलेला नाही त्यानंतर दुसरा विषय का त्या त्यांनी भ्रष्टाचार केला गाळे घेतले अमुक घेतलं तमुक केलं असं काही बरंच काही ते मी मीडियाला ऐकलेलो होत आणि परत आणखीन त्यांना दिवाळी गोड करण्याकरताही खऱ्या अर्थाने त्यांची चौकशी करून सगळं क्लिअर केल्याशिवाय त्यांना दिवाळीला बोनस देणं हे कितपत संयुक्त आहे हे बरोबर संयुक्त वाटत नाही म्हणजे तुमच्या मनमानी चाललेला कारभार असं त्याच्यामध्ये दिसतंय चुकीचं वागून सुद्धा पांघरून घालणं हे काही बरोबर दिसत नाही दुसरी गोष्ट आज कारखाना कर्जात गाडत चाललेला आहे आताच आकडे एवढे क्लिअर मला माहीत नाही पण असं समजतं का ह्या वर्षामध्ये दोनशे कोटीच्या आसपास तुम्ही कर्ज उचललो आहे आणि दोनशे कोटीच्या आसपास तुम्ही कर्ज उचलून कारखान्याला आजही सभासदांचे पैसे देणे आहे म्हणजे ऊस उत्पादक ज्यांनी ऊस गाळला आहे त्यांचे पैसे देणे आहेत पाच जानेवारीपासूनचे पैसे राहिलेले आहेत म्हणजे चार पंधरावाड्याचे पैसे तुम्ही शेतकऱ्यांचे ठेवलेले आहेत परत त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे सुद्धा आठ महिन्याचे पैसे तुम्ही ठेवलेले आहेत आणि मग दोनशे कोटी रुपये तुम्ही उचलतात आणि शेतकऱ्यांचं बी पेमेंट ठेवताय तुम्ही पेमेंट यांचंही ठेवताय कर्मचाऱ्यांचंही पेमेंट ठेवताय आणि मग त्या पैशाचा विनोद कसा झाला कसा होतोय आणि काय होतोय हे ये सभासदांपर्यंत येत नाही सभासद वार्षिक मिटिंगला येत आहे इचार वेळेला येत नाही खऱ्या अर्थानं ज्या वेळेला तुम्हाला लोन उचलायचं असतं आणि कारखान्याचा मालक हा सभासद आहे उत्पादक सभासद हा कारखान्याचा मालक असतो त्याचं त्या ठिकाणी त्या ठेव ठेवलेली असती आणि तो मालक असताना त्याला विश्वास घेत घेतलं जात नाही विशेष सभा घेऊन मग कर्ज आपल्याला उचलायचंय आणि त्या विशेष सभेमधून त्या सर्व सभासदांची खऱ्या अर्थाने परवानगी घ्यायला पाहिजे कुठलेही कर्ज उचलता नाही विशेष सभा घेऊन आणि मग तुम्ही ते कर्ज उचलायला पाहिजे तसं ह्या ठिकाणी ह्या कारखान्यामध्ये तसं काही दिसत नाही काय जाणू आता बऱ्यापैकी तालुक्यामध्ये सगळ्यात हुशार सगळ्या पक्षाची पुढारी आहेत पण कारखान्याच्या संदर्भामध्ये काही कोणी काही इंटरेस्ट घेत नाही कोणी काही बोलत नाही असं दिसतंय पण बीजे साहेबांनी हा विषय घेतला आणि मला सकाळी सांगितलं बाबा आपल्याला जायचंय आणि मलाही खऱ्या अर्थानं राहवलं हो नाही कारण मी एक कारखान्याचा सभासद आहे ज्या कारखाना ओपन झाल्यापासूनचा सभासद आहे आणि कारखान्याची अशी परिस्थिती पाहून ऊस लावू नाही असं वाटायला लागलेलं कारखान्याच्या एक एक एकरला चाळीस टन जास्तीत जास्त ऊस निघतो आणि चाळीस टन ऊस निघाल्यानंतर एक लाख रुपये त्या ऊसाचे होता आजच्या भावाप्रमाणे आणि खर्च पंच्याहत्तर हजार येतो आणि त्याच्यात पंचवीस हजार त्या शेतकऱ्याला मिळत नाही अशी आजची परिस्थिती आहे आणि त्याच्यात परत दोन महिने पैसे तुम्ही रकडता मग त्याच्यावर येणार व्याज ते शेतकऱ्याचं त्याला कोणी देत आहे का शेतकऱ्याने जर तुमचं पतसंस्थेचे पैसे उचलले किंवा सहकाराची कुठल्याही बँकेची उचलली त्याला अकरा टक्के अठरा टक्के असं व्याज भरावं लागतं म्हणजे तुमचे एक लाखाचे समजा दोन महिने त्याचे पैसे रखडले तरी पाच हजाराचं त्याची नुकसान आहे हे तुम्ही कधी शोधलं आहे का म्हणजे शेतकऱ्याला चवबाजून पिळवण्याचं काम आजच्या ह्या परिस्थितीमध्ये चाललं आहे प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची पिळवणूक होती आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या ही परिस्थिती बघून थोडं जागं झालं पाहिजे विचारलं गेलं पाहिजे कारखान्याचे मालक आपण आहोत जाब विचारला पाहिजे का बाबा तुम्ही हो। आम्हाला न विचारता ज्या काही कर्ज उचला उचलतात कर्जाचा बोजा घेतात आणि कशा पद्धतीनं कर्ज उचललं जातं पैसे फिटतात का नाही असं बोलता बोलता आज चारशे कोटीवर कारखाना कर्जामध्ये गेलेला आहे आणि आजू काही परत शंभर कोटी उचलायची असं ऐकायला मिळतंय मग जर असं सारखेच तुम्ही कर्ज उचलता आणि कर्ज बाजारी करता असं आज असं वाटायला लागले भविष्य काळामध्ये कारखाना दुसऱ्याच्या दावणीला बांधतात का काय अशी परिस्थिती ह्या तालुक्याची निर्माण व्हायला लागलेली आहे तरी भविष्य काळामध्ये हा चाललेला कारभार आणि कोणाचे तरी हितसंबंध म्हणून काही लोकांना झाकायचं हे बंद केलं पाहिजे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आणि निस्तं म्हणायचं आम्ही भाऊ शेतकऱ्यांचे ना आम्हाला शेतकऱ्यांचं आहे ना आम्हाला कारखाना चालवायचा आहे शेतकऱ्यांचं हित जोपसायचं आहे मग अशा पद्धतीचं हित जोपासता का तुम्ही हाही महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून भविष्यकाळामध्ये सगळ्या सभासदांनी जागृत होणं गरजेचं आहे आणि जर सभासद जागृत झाले नाही आणि जर सभासद जागृत होऊन जर कुठंतरी हीच संबंध म्हणून गपचित राहिले तर त्याची किंमत शेवटी सभासदांचीच जाणार आहे शेवटी सभासदाचीच नुकसान होणार आहे आणि भविष्यकाळामध्ये तो कारखाना चालला नाही तर अकोल्याच्या पेठेवर एकच तेवढंच एक माध्यम कारखान्याचं ह्या अकोल्याच्या पेठेला आहे दुसरं काही माध्यम नाही इथे काही कुठलं काही कारखाने वगैरे काही नाही एक कारखाना सोडल्यानंतर उत्पन्नाचं साधन अकोले तालुक्याला नाही आहे आणि म्हणून अतिशय सगळ्यांनी जागृत होऊन आणि तो कारखाना चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे आणि प्रत्येकजण सांगतोय तो कारखाना आम्हाला बिनकर्जाचा करायचा आहे पण ते कर्जाचा डोंगर वाढत चालला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे यासाठी आजच्या खऱ्या अर्थानं ती मिटिंग आहे मी तर कारखान्याच्या संदर्भात पहिल्यांदाच इथं बोलतो आहे यापूर्वी मी कधी बोललोही नाही आणि बऱ्याच वेळेला असं ऐकायला आलं भ्रष्टाचाराच्या बाबतीत आणि हेच संबंध आहे हो काही ठिकाणी असं ऐकायला मिळतं पेट्रोल पंप चालू आहे कोणत्या तरी संचालकाकडूनच ते पेट्रोल घेतलं जातं काही ठिकाणी हार्डवरच मटेरियल आहे कुठल्या तरी संचालकांनुच घेतलं चालतं हे असं ही पद्धत बरोबर नाही तुम्ही आणि त्यांना कारखान्याच्या संचालक पदावर राहायचं बी काय अधिकार आहे तुम्ही जर त्या पद्धतीने जर वागत असाल तर त्याला राहण्याचा अधिकार नाही असं माझ्यासारख्याला वाटतं एक सभासद म्हणून कारखान्याचं हित म्हणून आणि हा डबघाईला चाललेला कारखाना म्हणून आज ही मुलाखत देवा वाटली सर्व सर्व पत्रकार बंधू आमचे अमोल वैद्य असतील श्रीनिवास असतील हे आमचे सगळेच पत्रकार बंधू ह्या ठिकाणी जमले आणि खऱ्या अर्थानं पत्रकार बंधू हा आपल्या महाराष्ट्राचा हा तिसरा डोळा आहे चाणक्यपणे आपले पत्रकार अकोल्याचे जागृत आहेत वेळीवेळी आणि या प चुकीच्या गोष्टीला वाचा फोडणारी सर्व पत्रकात आहेत या ठिकाणी सर्व जमलात विजय देशमुख अस्तीन प्रल्हाद असेल आमचं संदीप शेटे असेल आपले संदीप शंकर असेल हे सगळे ह्या ठिकाणी जमलात पत्रकार बंधूंना परत